बघा, एका फलंदाजाने 12व्या डावात 63 धावा केल्या, त्यामुळे त्याची धावांची सरासरी ही 2ने वाढली, तर त्याच्या 12व्या डावानंतरची धावांची सरासरी काय असा प्रश्न विचारला. प्रश्न कोणताही असू द्या लेकरांनो, तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सगळे प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते तुमच्या अगोदर विचारलेले आहेत. प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर मांडा, टाईप करा, सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. जे प्रश्न नाही सापडत आवर्जून अवश्य विचारा. तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपा आशीर्वादानं निमित्त केलं माऊलीनं म्हणून गेल्या कित्येक दिवसांपासून माऊली माझ्याकडून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ सेवा घडवून आणतात. लक्षात घ्या, लक्ष द्या. पण तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सगळे प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. प्रश्न कसा सोडवायचा सर? हा एका फलंदाजाने 12व्या डावात 63 धावा केल्या, त्यामुळे त्याची धावांची सरासरी ही 2ने वाढली. लक्ष द्या, 12व्या डावात 63 धावा केल्या, पण 12व्या डावाच्या अगोदर त्यानं 11 डाव खेळले, त्या 11 डावाच्या समीकरण स्वरूप धावा 11x, म्हणजे अंशस्थानी ही धावांची संख्या आम्हाला मिळते. एकूण खेळलेले डाव किती? हे 11 आणि हा 12वा, एकूण डाव खेळले 12. 12व्या डावामध्ये त्यानं 63 धावा काढल्या, त्यामुळं त्याच्या धावांची सरासरी किती न 2 न वाढली, म्हणून इथं पूर्वीची सरासरी 11 डावांची x समजायची. 12व्या डावात 63 धावा काढल्यामुळं सरासरी 2ने वाढली. लक्षात, म्हणजे 11 डावांची सरासरी यक्स, 11 डावातील धावा किती, सरासरी गुणीला एकूण डाव, म्हणून हे 11 यक्स आलं.
11 डावातील एकूण धावा. तुमच्या गोष्ट लक्षात आली. आता हे 12 एक्स अधिक 2 बराबर 11 एक्स अधिक 63 असं का मांडलं बरं सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडावी लागते. आता हे 12 आतील पदाला गुणिला लेकरांनो, 12 गुणिला एक्स 12 एक्स अधिक 12 दोन्ही 24 बराबर 11 एक्स अधिक 63. 12 एक्स कडे येताना 11 एक्स वजा स्वरूपात, 63 कडे जाताना 24 वजा स्वरूपात. ही वजाबाकी एक्स सर. आता ही 6 30 36, 6 30 30 30 60 म्हणजे 36 आणि 3 39. एक्सची किंमत 39 आली. म्हणजे 11 डावांची सरासरी किती? 39. आपल्याला विचारलं की 12व्या डावानंतरची सरासरी, 12व्या डावानंतरची सरासरी आणि ती 12व्या डावानंतरची सरासरी काय, त्यासाठी हे एक्स अधिक 2 म्हणजे 39, त्यामध्ये 2 मिळवायचे 41 धावा. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ माऊली मला राबवतात गेल्या कित्येक दिवसांपासून. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. या उदात्त हेतून गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये यश मिळावं, त्यांची मासोळीसारखी तळमळ होऊ नये, ही भावना लक्ष द्या. ग्रुपमध्ये दररोज जी असंख्य प्रश्न अभ्यासली जातात ती काळजीपोटी, तुमच्या काळजीपोटी अपलोड केली जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.